नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा जो ब्लॉग आहे हा आमच्या इथं छोट्या भावाचं जे लग्न झालं त्यानंतर हा देवीच्या जागरणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यानिमित्ताने हा मी ब्लॉग बनवलेला आहे.
थांबे थांबे थांबे.
देवीच्या जागरणाची पूजा आमच्या इथं मांडली आहे. माझा छोटा भाऊ आणि त्याची सोबती आरती हे जोडीने बसलेले आहेत पूजेला. आता थोड्याच वेळात हे सुरुवात पण होणार आहे जागरणाच्या कार्यक्रमाला. आमच्या राहत्या घरीच आम्ही हा कार्यक्रम ठेवला होता. सर्व मंडळी, पाहुणे मंडळी आणि घरचे मंडळी पण आले होते. पूजेला सुरुवात करत आहेत. ही आपल्या इथं मराठी माणसाची एक संस्कृती आहे की लग्न झाल्यानंतर जागरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येते. जोडीने पूजा केली जात आहे. ते गोंधळी असतात, ते पूजा मांडत आहेत. वैशाली बघा युवराजला घेऊन पाया पडत आहेत. त्यानंतर आकाश, युवराज पण खूप पाया म्हणजे देवाच्या याच्याबद्दल लई हे आहे, पाया वगैरे पडण्यामध्ये. हा माझा मुलगा युवराज आणि मी आता निघालेले आहे मंदिराकडे पूजा करण्यासाठी. हो, सर्व पाहुणे मंडळी जमले होते, घरचे पण मंडळी आहेत. आता पूजेसाठी निघालेले आहे मंदिराकडे. बघा हे गोंधळाचा कार्यक्रम हे अतिशय चांगलं वाद्य असतं, त्याच्या आवाजानंच मन एकदम प्रसन्न होऊन जातं. <clears throat> सर्व मंडळी, पाहुणे मंडळी, युवराज पण आहे त्याच्या मम्मीपाशी, माझे वडील, आई, आत्या, काकू, मामा, मामी सर्वजण आले होते, बहिणी. हे बघा माझे काका काय करत आहेत. त्यानंतर आता हे मारुती मंदिराकडे जात आहेत जोडीने. अतिशय आनंदाचं वातावरण असतं. घरी काही कार्यक्रम असला म्हणलं की एकदम वातावरण कसं असतं.
ते पुढे टेंबा घेऊन जात आहे, कारण पूर्वीच्या काळी कसं लाईट वगैरे नसायची ना, त्यामुळे ही प्रथा होती. पण आजकाल आता सगळ्या गोष्टी आहेत, तरी पण प्रथा ती प्रथाच असते. उजेड असण्यासाठी टेंब्याचा कार्यक्रम राहायचा. पहिले कंदील पण असायचे, आता कंदील वगैरे बघायला भेटत नाहीत आपल्याला. हा माझा मोठा मुलगा स्वराज, छोटा युवराज आहे. सर्व मंडळी जमले आहेत. हनुमान मंदिर, भोईगल्ली, नांदेड येथे. पूजा मांडण्यात येत आहे. माझे वडील. पाहू शकता आपण कशी पूजा मांडण्यात येत आहे. त्यानंतर इथून घराकडे पुन्हा येताल, त्यानंतर जागरणाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे प्रथा असतात.
स्वराज, स्वराज.
तरी मित्रांनो, आपल्या गावाकडील प्रथा मला कमेंट करून सांगत राहा. आणि जर माझ्या चॅनलला कोणी फॉलो वगैरे केलं नसेल तर फॉलो पण करून घ्या, लाईक शेअर पण करून घ्या, कारण मी नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी टाकत असतो. माझ्या इंस्टाग्रामच्या आयडीला पण फॉलो करा.
डग्गी, हे डग्ग.
युवराज, युवराज कसा बघतोय कॅमेऱ्याकडे. धन्यवाद.